इतना न मुझसे तू प्यार बढ़ा कि मैं एक बादल आवारा.
अरे हे ला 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 ला.
7 वर्षाच्या अंतराने आलेले दोन चित्रपट, दोन वेगवेगळे चित्रपट, त्यांच्या वेगवेगळ्या कहाण्या, त्यांचे दिग्दर्शक वेगळे, त्यांचे संगीतकार वेगळे, त्यातली दोन गाणी सुद्धा पूर्ण वेगळी. पण ह्या दोन गाण्यांमध्ये एक गोष्ट समान होती, ती म्हणजे त्या दोघांचाही गीतकार एकच होता. आणि त्या गीतकाराने अशी काही धमाल उडवून दिली की या दोन संपूर्ण वेगळ्या प्रकृतीच्या गाण्यांचं मीटर त्याने एकच ठेवलं होतं. आता मंडळी तुम्ही म्हणाल मीटर काय, सांगतो, पण त्याआधी सांगतो की तो गीतकार कोण होता. तो गीतकार होता राजेंद्र कृष्ण. आणि मी ज्या दोन चित्रपटांविषयी म्हणतोय ते चित्रपट म्हणजे छाया आणि पडोसन. बघूया नक्की काय गंमत केली होती राजेंद्र कृष्ण यांनी, आणि त्यानिमित्ताने छाया आणि पडोसन या दोन चित्रपटांविषयी सुद्धा थोडंसं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Sumearth म्हात्रे आपलं स्वागत करतो आपलं लाडकं यूट्यूब चॅनल अक्षय पात्रमध्ये. मंडळी, 1961 साली छाया हा चित्रपट प्रदर्शित झाला. ऋषिकेश मुखर्जी दिग्दर्शित या चित्रपटामध्ये सुनील दत्त यांची प्रमुख भूमिका होती आणि चित्रपटाचं संगीत दिलं होतं सलील चौधरी यांनी. आणि या चित्रपटामध्ये एक गीत होतं, इतना ना मुझसे तू प्यार बढ़ा मैं एक बादल आवारा. आता ह्या चित्रपटाचे गीतकार होते, या गाण्याचे गीतकार होते राजेंद्र कृष्ण. या राजेंद्र कृष्ण यांनी हे गीत लिहिलं, इतरही गाणी लिहिली आणि त्यानंतर तो चित्रपट आला, त्या चित्रपटाचं संगीत गाजलं. आजही या चित्रपटाची गाणी ही रसिकांनी एक अनमोल ठेवा म्हणून स्वीकारलेली आहेत. मंडळी, मला जो मुद्दा आपल्याला सांगायचा आहे, जी गंमत सांगायची आहे ना, ती गंमत मला माझे गुरुवर्य राजेश आगाशे अर्थात आगाशे सर यांनी सांगितली होती. तर ती गंमत काय आहे हे आपल्याला सांगण्याकरता मी आपल्याला छाया चित्रपटातलं ते गाणं गुणगुणून दाखवतो. इतना न मुझसे तू प्यार बढ़ा कि मैं एक बादल आवारा, कैसे किसी का सहारा बनूं कि मैं खुद बेघर बेचारा. इतना न मुझसे तू प्यार बढ़ा कि मैं एक बादल आवारा, कैसे किसी का सहारा बनूं कि मैं खुद बेघर बेचारा. मुझे एक जगह आराम नहीं, रुक जाना मेरा काम नहीं.
मुझे एक जगह आराम नहीं, रुक जाना मेरा काम नहीं, मेरा साथ कहाँ तक दोगी तुम, मैं बीच डगर का बंजारा. इतना न मुझसे तो प्यार बढ़ा कि मैं एक बादल आवारा, कैसे किसी का सहारा बनूं कि मैं खुद बेघर बेचारा. Cut to 1968. छाया प्रदर्शित झाल्यानंतर 7 वर्षांनी प्रदर्शित झाला चित्रपट पडोसन. हा चित्रपट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. सुनील दत्त, मेहमूद आणि किशोर कुमार यांच्या जबरदस्त अदाकारीने गाजलेला चित्रपट. या चित्रपटाचे संगीतकार होते RD Burman. म्हणजे बघा, संगीतकार वेगळे होते. या चित्रपटाचे दिग्दर्शक होते ज्योती स्वरूप. हा सुनील दत्त हा एकमेव समान धागा या चित्रपटांमध्ये होता. मात्र दोन्ही चित्रपटांची धाटणी, कथा संपूर्णतया वेगळी होती. मात्र एक समान गोष्ट होती, ती म्हणजे अर्थातच गीतकार राजेंद्र कृष्ण. पडोसनची जी गाणी होती ती गाणी सुद्धा राजेंद्र कृष्ण यांनीच लिहिली होती आणि त्या चित्रपटात त्यांनी एक गाणं लिहिलं, ते आपल्या सगळ्यांच्या आवडीचं आहे, सगळ्यांच्या ओळखीचं आहे. ते गाणं म्हणजे गाऊनच दाखवतो. मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है, मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है, अफसोस ये है कि वो हमसे कुछ उखड़ा उखड़ा रहता है, मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है. बरसात भी आकर चली गई, बादल भी गरज कर बरस गए, बरसात भी आकर चली गई, बादल भी गरज कर बरस गए, पर उसकी एक झलक को हम ए हुस्न के मालिक तरस गए. कब प्यास बुझेगी आंखों की, दिन रात ये दुखड़ा रहता है, मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है, अफसोस ये है कि वो हमसे कुछ उखड़ा उखड़ा रहता है, मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है. आता मंडळी गंमत काय ते सांगतो. तुम्ही ही दोन गाणी ऐकलीत, छाया चित्रपटातलं इतना ना मुझसे तू प्यार बढ़ा आणि पडोसनमधलं मेरे सामने वाली खिडकी. आता मी जे मीटर म्हणतो ते म्हणजे काय? मीटर म्हणजे एखादा गीतकार जेव्हा गाणं लिहितो तेव्हा त्या गाण्याची लांबी ही त्याच्या डोक्यात फिट असते. मग कदाचित त्या गाण्याची धून बदलेल, ते गाणं बदलेल, त्याची सुरावट बदलेल, मात्र ते मीटर तसंच राहतं, त्याची लांबी तशीच राहते. आणि त्याचा अनोखा प्रत्यय इथे येतो. याचं कारण एक प्रयोग करून बघूया. छायामधलं जे गाणं आहे इतना ना मुझसे तू प्यार बढा, त्याची धून घेऊया, म्हणजेच त्याची सुरावट घेऊया आणि शब्द घेऊया पडोसनमधले. म्हणजेच मेरे सामने वाली खिडकी में हे जे गाणं आहे ते गाणं आता मी गाणार आहे, परंतु त्याची चाल असेल छायामधल्या इतना ना मुझसे तू प्यार बढा या गाण्याची. ऐकूया.
मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है, अफसोस ये है कि वो हमसे कुछ उखड़ा उखड़ा रहता है. मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है, अफसोस ये है कि वो हमसे कुछ उखड़ा उखड़ा रहता है. बरसात भी आकर चली गई, बादल भी गरज कर बरस गए. बरसात भी आकर चली गई, बादल भी गरज कर बरस गए, पर उसकी एक झलक को हम ए हुस्न के मालिक तरस गए. कब प्यास बुझेगी आंखों की, दिन रात ये दुखड़ा रहता है. मेरी सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है. मेरी सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है, अफसोस ये है कि वो हमसे कुछ उखड़ा उखड़ा रहता है.
मंडळी, आपण सगळ्यांनी हे तिसरं गीत ऐकलं, आपल्याला कळलं असेल मला काय म्हणायचं आहे. मला हे म्हणायचं होतं की राजेंद्र कृष्णांनी दोन वेगवेगळी गाणी लिहिली, पण त्यांचं मीटर इतकं चपखल होतं की इतना ना मुझसे प्यार बढाच्या सुरावटीमध्ये मेरे सामने वाली खिडकी में हे गाणं, ह्या गाण्याचे शब्द अगदी चपखल बसतात आणि संपूर्ण त्या चालीमध्ये आपल्याला पडोसनमधलं हे अख्खं गाणं गाता येतं. आहे की नाही गंमत? ही गंमत झाली कारण राजेंद्र कृष्ण हे एकच गीतकार त्या गाण्यांना होते आणि एक गीतकार म्हणून त्यांचं मीटर हे ठरलेलं होतं. आता मंडळी, मेरे सामने वाली खिडकी में ह्या गाण्याची जी सुरावट आहे त्या सुरावटीमध्ये छायामधलं इतना ना मुझसे तू प्यार बढा हे गाणं बसतं की नाही हे आपण कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा. आणि हो, ही गंमत जर आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.